Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. सकाळची एक जी मॉर्निंग रुटीन असते ना, ती आता सध्या लागलेली आहे. सकाळी मस्त उठायचं, उठल्यानंतर मुलांचा डब्बा वगैरे करायचा, त्यांना पाठवायचं स्कूलमध्ये आणि लगेच जायचं गार्डनला. गार्डनला थोडा वेळ फिरायचं, थोडा योगा वगैरे करायचा आणि छान घरी आल्यानंतर नाश्ता वगैरे करून आहे ना मस्त फ्रेश व्हायचं. काहीतरी ज्या रुटीन असतात ना त्या डेली आपल्याला म्हणजे सवय लावून घेतल्या ना तर खूप म्हणजे भारी होऊन जातं.
कारण काही गोष्टी
जे आहे स्वतःहून अंगीकारणे खूप गरजेचं आहे. असंच पडून राहिलं मुलं गेल्यानंतर तर म्हणजे ह्या जे डेली रुटीन असतं ना आपलं ते लागत नाही आणि आपल्या हेल्थसाठी, स्वतःच्या म्हणजे दीर्घ आयुष्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही करत नसाल तर नक्की ट्राय करा. काहीतरी म्हणजे जे बदल असतात ना आपल्याला आपल्या स्वतःमध्ये दिसतात, आपल्या शरीरामध्ये दिसतात. आणि हे जे दृश्य आहे ना खूप सुंदर आहे. आयुष्याच्या शेवटच्या वळणावर अशा प्रकारे एकत्र बसून भाजी वगैरे तोडणं यालाच खरं सुख म्हणतात असं मला तरी वाटतं. कारण आहे ना, आयुष्याचा प्रवास कितीही कठीण असला तरी जोडीदार सोबत असेल तर हा आयुष्याचा प्रवास सुखकरच होतो. सो फायनली एक तासाची एक्सरसाइज केल्यानंतर आता निघालो आहे घरी. रस्त्यावर आहे ना अशा प्रकारे कोथिंबीर आणि मेथी वगैरे जी होती ती घ्यायची होती, ती घेतली. आणि मेथीची प्राईस इतकी जास्त झाली आहे की काय सांगावं, 40 रुपयाला एक जोडी. मला तरी वाटतं की 20-25 रुपयालाच मिळायला पाहिजे, तितकी प्राईस जी मेथीची आहे ती सफिशियंट आहे. आणि मस्तपैकी आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करायला घेतलेली आहे. आज म्हणजे काय झालं आहे, सकाळपासूनच लाईट जी आहे ती गेलेली आहे. सो त्यामुळेच तुम्हाला हा थोडासा अंधार जो आहे तो मंदिरामध्ये दिसत असेल. छान अशी देवपूजा केल्यानंतर आपण बघू शकता की गॅस ओटा किती भरलेला आहे. माणसं तर कामं करतात, एका कामामागे ना त्यांनी 10 कामं आपली वाढवलेली असतात. म्हणून कधी कधी असं वाटतं ना त्यांना नको सांगायला. तसं मी त्यांना सांगितलं नव्हतं की तुम्ही करा म्हणून, पण त्यांना काहीतरी वेगळं खायचं होतं म्हणून त्यांनी हे ट्राय केलेलं आहे. मस्तपैकी सलाड केला आहे, पण एकाच म्हणजे फक्त सलाड केला आहे बरं, त्या सलाडामागेच इतका पसारा आहे की काय सांगावं. अशा प्रकारे जर त्यांनी भाजी वगैरे केली ना तरीसुद्धा इतका पसारा केलेला असतो की पूर्ण गॅस ओटा भरलेला असतो. आणि ते बघूनच आपल्याला असं वाटतं की यार एक कामं केले ना तर 10 कामं हे वाढवतात, तर मग कशासाठी तरी त्यांना सांगावं आणि कशासाठी त्यांनी केलेलं तरी आपल्याला बरं वाटेल. पण असो, त्यांनासुद्धा कधीतरी काहीतरी वेगळं करावं असं वाटतं म्हणून ते सुद्धा ट्राय करत असतात. आणि मुलं गेली शाळेमध्ये, तसं थोडाफार पसारा मी सुद्धा केला होता, कारण सकाळी सकाळी मुलांचं टिफिन अँड सगळं केल्यानंतर लगेच आपल्याला जायचं असतं फिरायला, तर त्यामुळे हा पसारा मी काही आवरून जात नाही, जसं आहे तसंच ठेवून जाते. आणि आल्यानंतर मग भाजीपोळी किंवा नाश्ता वगैरे करायचाच असतो, तर नंतर आवरावाच लागतो, त्यामुळे मी काही ते पसारा वगैरे जो आहे तो आवरून जात नाही. आणि अशा प्रकारे जो हेल्दी नाश्ता आहे तो मी आज ट्राय करते. तसं मी याचा व्हिडिओ दाखवला नाही, पण मी दाखवते शॉर्ट्सचा जो असतो ना तो व्हिडिओ घेतला होता मी, खूप टेस्टी झाला होता. म्हणजे एखाद्या वेळेस ही माणसं लोकं करतात, पण त्यांनी केलेल्या पदार्थाची चवसुद्धा तितकीच टेस्टी असते आणि आपल्यालासुद्धा काहीतरी वेगळं खायला मिळतं, त्याचा आनंद असतो. शेवटी आनंद मिळणं आणि कामात थोडाफार हातभार मिळणं तेच खूप गरजेचं आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेत राहिलो तर आनंदी होत राहू आपण आयुष्यभर. नाही तर असंच हे नाही केलं, असंच केलं, तसंच केलं, हे बाकी राहिलं, ह्या पसारा राहिला, असंच करत करत ना पूर्ण आयुष्य निघून जाईल. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीतून ना आनंद घेत राहा आणि खुश राहत राहा, कारण चॉईस आपली आहे, कसं राहायचं कसं जगायचं. आता वेळ होती जेवणाची, तर स्वयंपाक करून घेते मस्तपैकी. अशा प्रकारे छोले जे असतात ना ते केलेले आहे, मसाला छोले, जास्त तेल वगैरे जे आहे ते मी घालत नाही भाजीमध्ये शक्यतो. स्वयंपाक वगैरे झाला, गॅस ओटा आणि भांडीसुद्धा आवरून झालेली आहे. उंबरठा पूजन करायचं होतं, मी सकाळी विसरली होती, म्हटलं चला आत्ता आठवलं आहे तर आत्ता करून घेऊया. माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, मे बी तुमचं वेगळंही असू शकतं. अशा प्रकारे उंबरठा पूजन वगैरे केल्यामुळे ना खूप छान अशी पॉझिटिव्ह वाईब येते, निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि मला म्हणजे पर्सनली मला खूप जास्त या गोष्टीचा फायदा झाला आहे. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा ते शेअर करूया. जर तुमच्याकडे तुम्हालासुद्धा निगेटिव्ह वाटत असेल किंवा जर तुम्हाला असं अनकम्फर्टेबल फील होत असेल ना, तर या गोष्टी तुम्ही शक्यतो करून बघा, तुम्हालासुद्धा या गोष्टीचा फायदा नक्की होईल. आपल्या सगळ्यांचे एक्सपिरियन्स वेगवेगळे असतात आणि मे बी पद्धतीसुद्धा डिफरंट असतात, पण मला जे आवडतं, मला जे सुटेबल आहे ते मी करत असते. आता जेवणाची वेळ होती, जेवण करून घेतलं.
myntraवरून जस्ट एक पार्सल रिसीव्ह झालं आहे. जोधपुरी सेट असतो ना तो मागवलेला आहे. म्हणजे फक्त शर्ट आहे वरचं, पॅन्ट वगैरे नाही आहे. लहान मुलासाठी मागवलेला आहे आणि अशा प्रकारे त्याच्यावर ना फ्लोरल प्रिंट आहे, सिल्कचा कापड आहे, खूपच छान अशी क्वालिटी आहे. बरेच असे शॉप जे आहे ते आम्ही ना बघितले, पण आहे ना आम्हाला आवडतच नव्हते, तर त्यामुळे ना त्याला जे आवडते तेच मागवलेलं आहे आणि खूपच सुंदर अशी क्वालिटी आहे. दिसायलाही तितका छान आहे. त्याने ना ॲक्च्युली ट्राय करून बघितला, खूप छान दिसत होता. पण पॅन्ट वगैरे जे आहे ते आम्हाला त्याच्यावर ना घ्यावी लागणार आहे आता. खूप छान आहे. आणि आमच्याकडे लग्न आहे तर त्यामुळे अशी बरीच खरेदी जी आहे ती आमची सुरू आहे. म्हणजे माझ्यासाठी म्हणा की माझ्या मोठ्या मुलासाठी, यांच्यासाठी असे बरेच कपडे येत आहे जात आहे. सध्याची कंडिशन काय झाली आहे माहिती आहे का? सॅटर्डे संडे असलं की फक्त बाहेर जायचं, खरेदी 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 सुरू आहे. कारण घरात लग्न असलं की खरेदी करावीच लागते, हे तर तुम्हाला माहिती आहे. साड्यांची बऱ्यापैकी खरेदी झाली आहे माझी, म्हणजे जवळजवळ त्यांचे काय म्हणतो ब्लाऊज वगैरे तेही टाकून झालेले आहेत. ब्लाऊज एक वेळेस आल्यानंतर मी तुम्हाला साड्या दाखवेलच कोणत्या कोणत्या घेतल्या आहे आणि खूप छान अशा अफोर्डेबल प्राईजमध्ये घेतले आहे. आणि यावेळेस तरी मला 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 म्हणजे माझ्या मनासारख्या साड्या मिळाल्या आहे, त्यामुळे मी बरी खुश आहे. कारण ना बऱ्याच वेळेस असं होऊन जाते की म्हणजे घ्या जे हवं आहे किंवा ज्या गोष्टी आपल्याला लागतात म्हणजे त्या मिळाल्या नाही तर त्या आपण फक्त कॉम्प्रोमाइज म्हणून घेतो आणि घरी आणतो आणि नंतर त्या गोष्टी ना परत परत घालायला किंवा रिपीट करायला आपल्यालासुद्धा कंटाळा येतो. एक वेळेस घातल्यानंतर ते तसेच पडून राहतात. तर यावेळेस तसं नाही झालं आहे. साड्या मी बऱ्यापैकी छान घेतल्या आहे आणि माझ्या आवडीच्या घेतल्या आहे, म्हणजे मला जशा हव्या होत्या तशा मिळाल्या आहे होपफुली. आणि बाहेर गेल्यानंतर व्हिडिओ शूट करून टाकायचं ते काही मला जमत नाही आहे, त्यामुळे मी म्हणजे जेव्हा केव्हाही आम्ही गेलो तेव्हा काही तुम्हाला असं स्पेसिफिक दाखवलं नाही की ह्या शॉपमधून आम्ही घेतलं, ह्या शॉपमधून घेतलं आहे. पण मी जेव्हा दाखवेल किंवा जे साड्यांचं जेव्हा तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला सांगेल की ही साडी मी इथून घेतली, ही साडी इथून घेतली. खूप छान अशा म्हणजे कलेक्शन यावेळेस तरी माझ्याकडे आलेलं आहे. आणि असं होऊन जाते की म्हणजे आत्ता इतकी खरेदी करतोय आणि त्याचं मी स्पेसिफिक असं एक एक जरी व्हिडिओ टाकला असता ना, असे बरेच व्हिडिओ झाले असते माझ्याकडे, पण तसं काही माझ्याकडून झालं नाही. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की येणारे जे व्हिडिओ आहे तुम्ही कंटिन्यू कंटिन्यू बघा आणि होपफुली मला असं वाटतं की तुम्हाला ते सगळे व्हिडिओ आवडतील, कारण यांना लग्नाचे व्हिडिओ सगळ्यांनाच आवडतात. आणि आमच्याकडे आमच्या कास्टमध्ये कशा प्रकारे लग्न केलं जातं आणि कशा प्रकारे आमच्याकडे सेलिब्रेशन केलं जातं ते सुद्धा तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये कळेलच. अजून लग्न जे आहे ते 15 दिवसावर आहे, पण खरेदी सुरूच आहे आणि बाकीची पॅकिंग वगैरे जी आहे ती लवकरच स्टार्ट करणार आहे मी, त्याचासुद्धा एक स्पेशल व्हिडिओ टाकणारच आहे. सो होपफुली स्टे कनेक्टेड आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बघू शकता की वरती ना खूप सारे कपड्यांचे जे बॉक्स असतात ॲमेझॉनवरून किंवा फ्लिपकार्टवरून मागवलेले ते तिथेच पडलेलं आहे. कारण
दिवाळीच्या वेळेस आम्ही नेमकं गावाकडे गेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ करून मला टाकायचं काही झालं नाही. पण आता आहे ना विचार करते की 2-4 येणाऱ्या दिवसामध्ये ना मी नक्कीच त्याचं हॉल व्हिडिओ जो असतो तो शूट करून टाकेल. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, चहा वगैरे करून झाला आहे. आणि आता असं झालं आहे की म्हणजे हिवाळ्यामध्ये ना लगेच अंधार पडायला लागतो, छोटं म्हणजे हलकं हलकं अंधार जो आहे तो पडायला लागलेला आहे. आणि बऱ्यापैकी झाडं जे आहे ना माझे आता खराब व्हायला लागलेलं आहे. कारण काय होऊन जातं या दिवसामध्ये ना माझ्याकडे म्हणजे गॅलरीमध्ये ऊन वगैरे जे आहे ते अजिबात येत नाही, त्यामुळे बरीच झाडं फुलांची असो किंवा दुसरीही झाडं जी आहे ती वाळायला लागतात आणि त्यांच्यावर आहे ना असे पांढरे पांढरे व्हाईट बग जे असतात ना ते यायला लागतात, त्यामुळे बरेच खराब होऊन जातात. आणि उद्याच्या दिवशी ना मला मेथीचे लाडू बनवायचे आहे, त्यासाठी खारीकसुद्धा मी अशा प्रकारे जी जाडसर असते ना ती वाटून घेतलेली आहे आणि आता तेच मी मिक्सरमधून काढून घेते. अशा प्रकारे पहिले जर प्रिपरेशन आपण करून ठेवलं ना तर खूप जास्त वेळ जो लागणारा असतो ना लाडू बनवायला तो कमी होऊन जातो. आणि आपण एकटे बनवणारे असाल तर अशीच जी प्रिपरेशन आहे ती अगोदर करून ठेवा, सो that ना वेळेवर आपली घाई होणार नाही, आपली चिडचिडसुद्धा होणार नाही. कारण ही गोष्ट जी आहे ना त्याला खूप जास्त वेळ लागतो आणि त्यानंतर जी भांडी पडतात ना त्यालासुद्धा खूप वेळ लागतो. त्यामुळे ना थोडंफार प्रिपरेशन आणि छोट्या मोठ्या गोष्टी सॉर्ट आउट करून ठेवते मी. खारीक झाल्यानंतर अशा प्रकारे मेथीसुद्धा मी ना वाटून ठेवलेली आहे आणि रात्रभर याला ना आता भिजत ठेवणार आहे दुधामध्ये, त्यामुळे ना जो कडूपणा असतो ना मेथीचा तो सुद्धा निघून जातो.
आणि मेथीचे लाडू जर म्हणजे मुलं जर घरामध्ये असतील तर त्यांना जास्त कडू खायला आवडत नाही, त्यामुळे त्यामध्ये दूध घालून रात्रभर भिजत ठेवा, सो that मेथीचे लाडूसुद्धा कडू लागणार नाही. आणि अशा प्रकारे हे जाडसरच वाटून घेतलं आहे. बाजारात त्यांना बारीक पावडरसुद्धा मिळते, पण ती काही मी आणली नाही, घरीच वाटून घेतलं. आणि अशा प्रकारे आज जो आहे तो खिचडीचा बेत होता. khandeshi लोकांना खिचडीवरचं प्रेम काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. कढी khichdi मस्तपैकी एन्जॉय केली. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.